आज तारळी मोठा पाटबंधारे प्रकल्प, ज्या तारळी धरणाचं काम एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सुरू झालं होतं, त्या पाया घातला होता आणि टोटल पाच पॉईंट पंच्याऐंशी टी एम सीचं हे धरण दोन हजार दहापासून या धरणामध्ये पाणी साठा होतोय.
बोलू नका.
आज सातारा जिल्ह्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती प्रचंड मोठी आहे. आपण पाहताय की पाण्याची उपलब्धता नाही आहे. धोमवरती, उरमोडीवरती फार मोठा सिंचनाचा ताण येतोय, पिण्याचा ताण येतोय. अशा वेळेला हे दहा एक पाच पॉईंट पंच्याऐंशी टी एमचं धरण आहे, हे सातारा जिल्ह्यासाठी उपयोगी पडलं पाहिजे. याच्यासाठी तीस जानेवारी रोजी आम्ही सिंचन भवन सातारा येथे एक बैठक घेतली होती आणि या बैठकीचं फलित म्हणून आज या ठिकाणी पाणी सुटताना आपल्याला दिसतंय. ते पाणी पाण्याची पाहणी करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलोय. या पाण्याचा लाभ हा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हा प्रकल्पाचा लाभ हा खटाव, माण आहे, कराड, कराडचा कराड तालुका पूर्ण आहे, त्याच्यामध्ये सातारा तालुक्याचा थोडासा भाग आहे, पुन्हा टेंभू उपसा सिंचन योजनेला याचा लाभ आहे, म्हणजे सांगली जिल्ह्याला पण याचा लाभ आहे. त्यामुळे याचा सगळ्याचा जो लोड आहे, साताराच्या जिल्ह्याच्या सिंचनाचा जो लोड धोमवरती, कनेरवरती पडत होता तो शंभर टक्के कमी होणार आहे आणि त्याच्यामुळं सिंचन सुरळीत चालेल अशी ही परिस्थिती निर्माण झाली आहे. टोटल पाच पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी पाण्यापैकी पाच टी एम सी पाणी हे सिंचनासाठी मिळणार आहे त्याच्यात.